सरकारने बोगस लाडक्या बहिणींची तपासणी सुरू केली. अंगणवाडी सेविकांना या फेर तपासणीचं काम करावं लागतंय, पण अंगणवाडी सेविकांना यामुळे गावात जगणं मुश्किल झालंय. जाणून घेऊया सविस्तर न्यूज. पण तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर अधिक माहिती जाणून घेण्यासाठी, शासनाचे GR जाणून घेण्यासाठी Smart preschool education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. लाडकी बहीण ही Maharashtra सरकारची सर्वात प्रसिद्ध आणि गाजलेली योजना. याआधी सरसकट लाभ देऊन आता विविध कारणांनी तब्बल 26,34,000 जणी लाडकी बहीण या योजनेत अपात्र ठरल्याचे जाहीर करण्यात आलंय. त्याची मोठी भली लंबी यादी आली आणि त्या यादीमध्ये संपूर्ण जिल्ह्याचे नाव, संपूर्ण तालुक्याचे नाव आहेत. तर आता हे काम, हे फेर तपासणीचं काम अंगणवाडी सेविकांना करावं लागणार असं तोंडी आदेश कार्यालयामार्फत आलेले आहे. लेखी सूचना मात्र नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविकांमध्ये असंतोष पसरलाय. आधीच एवढे सारे कामं, त्यात आणखी लाडकी बहिणीचं काम आणि हे काम पैशाचं असल्यामुळे लोकांनी गावात जगणं मुश्किल केलंय अंगणवाडी सेविकांचं. तर बघूया सविस्तर माहिती. मंडळी, ही न्यूज जरी एका जिल्ह्याची असली तरी संपूर्ण Maharashtra तील संपूर्ण जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेविषयी हीच डोकेदुखी ठरलेली आहे. महायुती सरकारने विधानसभेआधी वाजत गाजत सुरू केलेली लाडकी बहीण योजना सरकारची डोकेदुखी ठरू लागलेली असताना आता मात्र अंगणवाडी सेविकांनाही मनस्ताप देणारी ठरत आहे. आधी सरसकट फॉर्म भरा असं सांगणारं सरकार आता फेर तपासणीचं काम करा अशी सूचना देत आहे. त्यामुळे गावात राहणं आमच्यासाठी मुश्किल झालेलं आहे. आम्ही सर्वेक्षणाचं काम करणार नाही असं म्हणत अंगणवाडी सेविकांनी या योजनेच्या फेरतपासणीला विरोध करायला सुरुवात केली आहे. गेल्या काही दिवसांपासून महायुती सरकारची लाडकी बहीण योजना वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे. आधी सरसकट लाभ देऊन आता विविध कारणांनी तब्बल 26,34,000 जणी लाडकी बहिणी योजनेत अपात्र ठरल्याचे जाहीर करण्यात आलं आहे. यावरून राजकीय वर्तुळात सरकारवर टीकेची झोड उठत आहे. या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर पडलेला ताण, महिलांच्याऐवजी पुरुषांनीच घेतलेला योजनेचा लाभ आणि या योजनेवर आत्तापर्यंत खर्च झालेला सरकारचा पैसा यावरूनही ही योजना चर्चेत आहे. संपूर्ण Maharashtra तील अंगणवाडी सेविकांचा मात्र या लाडकी बहीण योजनेच्या सर्वेक्षणाच्या कामाला नकार दिसतोय. त्यासाठी अनेक जिल्ह्यात अनेक ठिकाणी धरणे आंदोलन सुरू झालेले आहे. ऑफिसमध्ये निवेदन देण्यात आलेले आहे की अंगणवाडी सेविका या फेर तपासणीचे काम करणार नाही.
लाडक्या बहिणीचे फॉर्म सरसकट भरा असं सांगणारं सरकार आता फेर तपासणी करा असं म्हणतंय. गावात राहणं आमच्यासाठी मुश्किल झालेलं आहे, आम्ही सर्वेक्षणाचे काम करणार नाही असं म्हणत अंगणवाडी सेविकांनी लाडक्या बहीण योजनेच्या फेर तपासणीला नकार दिलेला आहे. फेर सर्वेक्षणाचे काम लावू नये यासाठी विविध मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन सुरू केलेले आहे. सरकारने निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण योजना सुरू केली होती. सुरुवातीला या योजनेत मात्र फॉर्म भरण्याची सर्वांना संधी होती, सर्व महिलांना संधी होती आणि सुरुवातीला या योजनेत फॉर्म भरण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्यासह ग्रामसेवक, तलाठी, सुपरवायझर आणि आरोग्य कर्मचाऱ्यांवर ही जबाबदारी सोपवण्यात आली होती. दरम्यान राज्य शासनाच्या आदेशानुसार लातूर जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची अंगणवाडी सेविकांमार्फत फेर सर्वेक्षण करण्यास सुरुवात झालेली आहे. गाव पातळीवर फेर सर्वेक्षणाचे काम करताना अडचणी येत असून काम करणे अवघड होत असल्यामुळे या कामाला आता अंगणवाडी सेविकांनी विरोध सुरू केला आहे. काय आहेत अंगणवाडी सेविकांच्या मागण्या हे जाणून घ्या. या मागण्यांमध्ये फेर सर्वेक्षणाचे काम लावू नये या मागणीसह इतर मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी लातूरच्या जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन केलेले आहे. या मागणीसोबतच मातृवंदना योजनेचे काम करणार नाही असा पण अंगणवाडी सेविकांचा पवित्रा आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी, ग्रॅज्युटी देण्यात यावी. अंगणवाडी सेविकेला 15,000 आणि मदतनीसाला 8,500 असं एकरकमी मानधन दर महिन्याला देण्यात यावं असं या मागण्यांमध्ये समावेश आहे. प्रलंबित मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा Maharashtra राज्य अंगणवाडी सेविका आणि मदतनीस महासंघाने यावेळी दिला आहे. म्हणून शासनाने अंगणवाडी सेविकांना जे महिला बाल विकासचे काम असतात तेच देण्यात यावे. ते भरपूर कामं आहेत, त्या व्यतिरिक्त इतर कामे देऊ नये, कारण लहान मुलांच्या पूर्वशालेय शिक्षणावर इतर कामांचा बोजा पडल्यामुळे बराच फरक पडतो. मुलं यात मागे राहू नये असा शासनाचा उद्देश असेल, अंगणवाडीची पटसंख्या वाढावी हा जर सरकारचा हेतू असेल तर इतर कामाचा बोजा अंगणवाडी सेविकांवर टाकू नये, ही सर्व अंगणवाडी सेविकांतर्फे विनंती. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर एक लाईक करायला काहीही हरकत नाही. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि शिकत राहा. Thank you so much.